नैसर्गिक स्रोत आणि आम्ल मुंगी आणि मधमाशीमध्ये असते फार्मिक आम्ल त्यांच्या डंखामध्ये. नंतर आहे लिंबू आणि संत्र्यामध्ये सायट्रिक आम्ल. त्यानंतर चिंच आणि द्राक्षामध्ये असते टार्टारिक आम्ल. केळीमध्ये असते ऑक्झ ऑक्झॅलिक आम्ल. दही आणि दूध यामध्ये लॅक्टिक आम्ल असते. लोण्यामध्ये ब्युट्रिक आम्ल असते, कन्फ्यूज व्हायचं नाही. सफरचंदमध्ये मॅलिक आम्ल असते. त्यानंतर टमाटे यामध्ये ॲक् ऑक्झॅलिक आम्ल असते टमाटे. आणि गव्हामध्ये असते फायटिक आम्ल गहू. चहामध्ये टॅनिक आम्ल असते. त्यानंतर आवळ्यामध्ये ॲक्झ ऑक्झॉर्बिक आम्ल असते आणि व्हिनेगरमध्ये ॲसिटिक आम्ल असते. व्यवस्थित वाचून घ्यायचे मित्रांनो आणि आवडल्यास.